गॅसवरती कढई गरम झाली की 2 चमचे खाण्यास तेल घालून घ्यायचं. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे तेलामध्ये एकसारखे तडतडले गेले की एक हिरवी मिरची हातावरती मोडून यामध्ये घालून घ्यायची. एक गड्डी लसूण सोलून घेतलाय, ओबडधोबड चेचायचा आणि यामध्ये घालून घ्यायचा. आता यामध्ये हा लसूण आपल्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपल्या लसणाला हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेत, ते यामध्ये घालून घ्यायचं. ही रेसिपी बनवताना कांद्याचं प्रमाण जरा जास्त ठेवलं तर रेसिपी चवीला खूप छान लागते. 1 ते 2 कांदे तुम्ही वापरू शकता. आता हा कांदा आपल्याला या तेलामध्ये एकसारखा हलवून कच्चापणा जाईल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग हलका बदललेला आहे. आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेत, ते घालून घ्यायचं. आता हे टोमॅटो आपल्याला यामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे. टोमॅटो यामध्ये पटकन भाजले जावे यासाठी यामध्ये थोड्या प्रमाणात मीठ घालायचं असतं, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतात. पण आता आपण यामध्ये एकदाच भाजीमध्ये जे मीठ वापरतो तेवढं मीठ यामध्ये घालून घेऊयात. मिठाचा वापर आपण पुन्हा करायचा नाही आहे, एकदाच मीठ मी घालून घेतलेलं आहे. आता हे टोमॅटो आपण यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. तोपर्यंत मिक्स करायचं जोपर्यंत संपूर्ण मीठ यामध्ये एकसारखं मिक्स होत नाही तोपर्यंत. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. टोमॅटोवरती आता झाकण ठेवून देऊया. झाकण ठेवल्यामुळे टोमॅटो पटकन विरघळलं जातं आणि एकसारखं छान शिजलंही जातं. साधारण 2 मिनिटं आपण हे झाकण ठेवलेलं होतं. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो आपलं अगदी मऊसूद झालेलं आहेत. जर एखादी फोड राहिली तर ती मी उलटण्याच्या साहाय्याने ती दाबून घेऊ शकता. आता यामध्ये 1 चमचा धने पावडर घालून घेऊयात. जो आपला रेग्युलर जेवणामध्ये गरम मसाला वापरतो तो अर्धा चमचा यामध्ये घालून घ्यायचा आहे. 1 छोटा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 1 चमचा कांदा लसूण मसाला यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. अगदी थोडीशी हळद घालून घ्यायचं आहे. हळदीचं प्रमाण थोडंसंच ठेवायचं. हळदीचं प्रमाण जास्त झालं तर भाजीला रंग छान येत नाही, यासाठी हळद थोडीशी टाकायची. आता हे मसाले आपण यामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे. मसाले मिक्स करून झाले. यामध्ये 2 वाटी मोडाची मटकी आहे, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, पाणी काढून यामध्ये घालून घ्यायची. आता ही मोडाची मटकी आहे ती एकसारखी मिक्स करून घेऊयात. तोपर्यंत मिक्स करायची जोपर्यंत मसाला एकसारखा संपूर्ण मटकीला लागला जात नाही तोपर्यंत. आता यामध्ये पाणी अजिबात घालायची गरज नाही आहे. मिठाचा वापर आपण सुरुवातीला टोमॅटो शिजवताना केला होता, त्यामुळे आता यामध्ये मीठही घालायची गरज नाही आहे. यावरती झाकण ठेवून देऊया आणि साधारण 10 मिनिट ही matkichibhaji शिजण्यासाठी अशीच ठेवून देऊया. पाणी न घालता ही matkichibhaji छान शिजली जाते. जर तुम्हाला रस्सा भाजी बनवायची असेल तर तुम्ही जेवढ्या प्रमाणात तुम्हाला रस्सा बनवायचा आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घालून घ्या. आणि याला घट्ट जर येण्यासाठी 2 ते 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता इथे आपली matkichibhaji छान खाण्यासाठी तयार झालेली आहे. थोडीशी हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि गरमागरम ही मोडाची मटकी खाण्यासाठी सर्व करूयात. तयार झालेली ही भाजी तुम्ही चपाती, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी यासोबत खावा, चवीला खूप छान लागते. अशी ही आज आपण मोडाची अगदी झटपट होणारी टिफिनरेसिपी बनवलेली आहे. दिसताना जेवढी सुरेख दिसत आहे त्यापेक्षाही चवीला खूपच छान लागणारी अशी ही मोडाची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.